पुतळा दहन करून जम्मू काश्मीर हल्ल्याचा दत्त चौक येथे बजरंग दलाच्या वतीने निषेध. जम्मू काश्मीरमध्ये आतंकीवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात निष्पाप लोकांचा जीव गेला. यवतमाळ येथील दत्त चौकात बजरंग दलाच्या वतीने आतंकी हल्ल्याचा पुतळा जाळून निषेध नोंदवला. तसेच मृतकांच्या कुटुंबियातील सदस्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली. तसेच हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची आग्रही मागणी बजरंग दलाने आंदोलनादरम्यान केली आहे.
गेल्या नऊ जून रोजी आपल्या हिंदू तीर्थयात्रियांवर जो हल्ला झालेला आहे, ते तीर्थयात्री कटरा येथून शिवखोडी इथे जात होते. त्यांच्यावर इस्लामिक आतंकवाद्यांमार्फत हल्ला झाला. तिथे गैर गुन्हेगार आपले हिंदू समाजाचे महिला, वृद्ध आणि लहान लहान मुलं त्या बसमध्ये होते. त्यांच्यावर हा भ्याड हमला झाला झालेला आहे आतंकवाद्यामार्फत. तर त्याकरिता आम्ही बजरंग दलाकडून संपूर्ण भारतभर हे आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलनामार्फत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांमार्फत निवेदन देण्यात येणार आहे राष्ट्रपती महा महामहिम राष्ट्रपतींना की या हल्ल्यांवर, हे हल्ले सतत होत आहे ते थांबले पाहिजे आणि दुसऱ्या धर्माच्या यात्रांवर का बरं हल्ले होत नाही, फक्त हिंदू समाजाच्या यात्रेंवरच का हल्ले होतात, हिंदू तीर्थक्षेत्रांवरच का हल्ले होतात, याचा जबाब आम्ही सरकारना आज विचारणार आहोत आणि सरकारना आज विचारणार आहोत. महामहिम राष्ट्रपती यांमार्फत आम्ही मागणी करणार आहोत सरकारना, केंद्र सरकारांना की हे हल्ले सतत होत आहे त्या काही ना काही करून थांबले पाहिजे. तुम्ही काय कारवाई करतात ते तुम्ही करा, पण अन्य हे याच्यानंतर असे हल्ले होता कामा नये अशी आम्ही मागणी करत आहोत. आणि गेल्या काही दिवसामध्ये गाझामध्ये इतकं मोठा विषय झालेला आहे, त्या गाझात तिथं विषय झाला त्याच्यासाठी आपल्या भारतामध्ये लोक आंदोलन करत आहे. म्हणजे किती दुर्भाग्यजनक गोष्ट आहे, किती शोकांतिका आहे भारतांसाठी. हा इतका मोठा इतका मोठा विषय हा काश्मीरमध्ये झालेला आहे. निर्दोष हिंदू समाजावर, निर्दोष हिंदू तीर्थक्षेत्र तीर्थयात्रियांवर हा हल्ला झाला, त्याच्यासाठी कोणी कुठे गेली ते सेक्युलर गँग जे म्हणतात कुठे गेली? आमचा हा एक प्रश्न आहे. ती सेक्युलर गँग पुढे यावं आणि याकरिता रस्त्यावर यावं ही विनंती आहे. माझं भूपेंद्र सिंग परिहार, बजरंग दल यवतमाळ विभाग संयोजक.